सातने भाग जाणाऱ्या शंभर ते दोनशे पर्यंतच्या संख्यांची सरासरी किती असा प्रश्न विचारलेला आहे. आता बघा, सर्वप्रथम आपण ज्यावेळेस सर्व संख्यांची बेरीज काढत असतो, म्हणजे समजा चारने भाग जाणार आहे किंवा दहाने भाग जाणार आहे, त्यावेळेस आपण काय करतो की पहिला अंक पहिला अंक जो काही दिलेला असेल प्लस शेवटचा अंक शेवटचा अंक यांना काय करतो, दोनने भाग देतो आणि गुणीला किती संख्या आहेत म्हणजे त्यांची बेरीज आपल्याला भेटत असते. तर आपल्याला ज्यावेळेस सरासरी काढायची असते त्यावेळेस काय करायचं, पहिला अंक म्हणजे ज्याला सातने भाग जातो किंवा चारने जे काही संख्या दिली असतात त्यांना भाग जाणारी पहिली संख्या प्लस त्याला भाग जाणारी शेवटची संख्या भागीला दोन, आणि ती काय असणार आहे तुमची सरासरी. इथे फक्त बेरीज नको आहे म्हणून हा एन कॅन्सल करायचा आणि ही काय झालेलं असतं तुमची सरासरी. तर सरासरीचा फॉर्म्युला काय आहे, कुठलेही अल्टरनेट नंबर असतील किंवा कितीही फरकने नंबर असतील तर ते काय आहे, पहिला अंक आणि शेवटचा अंक भागीला दोन. तर आपल्याला काय काढायचं आहे, सातने भाग जाणाऱ्या शंभर ते दोनशेपर्यंतच्या संख्यांची सरासरी. तर पहिले सातने भाग जाणारी शंभरच्या आजूबाजूची म्हणजे नंतरचीच शंभर किंवा शंभर नंतरची संख्या आणि दोनशे किंवा दोनशे आधीची संख्या, तर शंभर नंतरची पहिली संख्या आणि दोनशेच्या आधीची पहिली शेवटची संख्या, अशा प्रकारच्या दोन संख्या शोधायच्या. तर मग आपण काय करणार आहोत, तर सर्वप्रथम आपण भाग देणार आहोत सातने शंभरला, म्हणजे आपल्याला ती संख्या कोणती आहे ती भेटेल. तर पहिले सातने भाग देऊया शंभरला, सात एक सात, खाली उरले किती तीन, आणि इथे किती राहिले शून्य घेतला तर सात चोक अठ्ठावीस, तर खाली किती उरले आहेत दोन उरले आहेत. तर आता शेवटचा अंक जर शंभरमधून दोन वजा केले तर अठ्ठ्याण्णव असेल आणि त्याच्या पुढची जस्ट संख्या जर पाहिजे असेल तर ह्याच्यामध्ये सात जर ॲड केले तर किती होतील एकशे पाच. म्हणजे आपल्याला काय भेटली आहे, पहिली संख्या भेटलेली आहे. अंक म्हणण्यापेक्षा संख्या म्हणूया आपण, पहिली संख्या आणि शेवटची संख्या. इथे पहिली संख्या भेटलेली आहे तुम्हाला काय, शंभर नंतर शंभर किंवा शंभर नंतरची पहिली संख्या भेटली एकशे पाच. मी इथं लिहून ठेवतो एकशे पाच आपली काय फर्स्ट नंबर. ठीक आहे. त्यानंतर आता शेवटची संख्या शोधायची म्हणून आपण काय करणार आहोत, सातने परत दोनशेला भाग देणार आहोत. सात एक सात, सात दोन्ही चौदा, खाली किती उरले तर खाली उरले साठ, तर साठ उरलेले आहे. साती अटी छप्पन्न, किती एक्सेस झाले याच्यामध्ये चार, तर दोनशेमधनं आपण जर चार वजा केले तर सातने कंप्लीट भाग जाणार होता, म्हणजे किती झाली वन नाईंटी सिक्स, म्हणजे एकशे शहाण्णव ही काय झाली शेवटची संख्या. आता आपल्याला सरासरी विचारलं होतं, तर सरासरीचं आपल्याला माहिती आहे सूत्र काय आहे. पहिली संख्या पहिली संख्या प्लस शेवटची संख्या भागीला दोन, ती काय असणार आहे तुमची सरासरी. आणि काय आहे पहिली संख्या? पहिली संख्या आहे एकशे पाच आणि शेवटची संख्या आहे एकशे शहाण्णव भागीला दोन. आता ह्या दोघांची बेरीज करूया. एकशे पाच प्लस एकशे शहाण्णव किती होतात? एकशे पाच प्लस एकशे शहाण्णव, सहा पाच अकरा, हातचा एक, नऊ एक दहा, हातचा एक, तीन, तीनशे एक, म्हणजे किती आलं? तीनशे एक बेरीज झाली भागीला दोन. आता ह्याला जर भाग दिला तर पंधरा खाली उरला एक, ह्याला भाग जात नाही म्हणून पॉईंट दिला, दहा झाले आणि बेपंच दहा, म्हणजे किती सरासरी आलेली आहे? एकशे पन्नास पॉईंट पाच. ऑप्शन क्रमांक चार ह्याचं काय असणार आहे? उत्तर असणार आहे एकशे पन्नास पॉईंट पाच. जर तुम्हाला आमची सिरीज आवडत असेल तर आपल्या एक यूट्यूब चॅनलवरती आपण फक्त एकोणसाठ रुपयामध्ये गरजवंतांसाठी फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज घेऊन आलेलो आहे. जर कोणाला हवे असतील हे व्हिडिओज तर फक्त यूट्यूब चॅनलला काय करायचं आहे, जॉईन बटनावरती क्लिक करायचं आहे. तिथे मेंबरशिप पॅनलमध्ये ते व्हिडिओज तुम्हाला सहज अवेलेबल होतील. ठीक आहे. त्यानंतर जर कोणाला तुमचे काही डाऊट्स असतील तर आपला एक टेलिग्राम ग्रुपसुद्धा आहे. टेलिग्रामवरती सुद्धा तुम्ही तुमचे डाऊट्स मला पाठवू शकता. जे एकोणसाठ रुपयाची मेंबरशिप घेतील त्यांच्यासाठी हा ग्रुप फ्रीमध्ये अवेलेबल आहे. ॲट the rate Ganit Ganit one असं टेलिग्रामवरती सर्च करा. धन्यवाद.